सर्वांना कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी एक ब्लॉग टाकला होता माझ्या जुन्या फेसबुकच्या आय डीवर. तर त्या फेसबुकच्या आय डीवर एक कमेंट आली आहे मला की लोखंडेला व्हिडिओमध्ये घेऊ नका, ब्लॉगमध्ये घेऊ नका, त्याचा चेहरा बघितला की दिवस बोर जातो. तर मला एवढंच सांगायचं आहे की कसं असतं माहिती आहे का, माणसाने मनापासून प्रेम केला ना तर समोरचा माणूस दिसायला कसं पण असो काही फरक पडत नाही. आणि सगळेजण चेहऱ्यावर मरत नाही येतो, त्या कमेंट करणाऱ्यासाठी सांगायला मी की सगळेजण चेहऱ्यावर मरत नाही आहेत, कारण का चेहरा आज नाही उद्या किती पण सुंदर माणूस असू द्या, जसं वय वाढेल तसं त्याची सुंदरता ढळत जाते. पण ज्या माणसाचं मन सुंदर असतं ना ते माणूस आयुष्यभर सुंदर असतो आणि सुखी राहतो, एवढं लक्षात ठेवा. त्याच्या त्याच्यामुळे माझं एवढंच सांगते की अशा कमेंट करू नका की जीवाला लागतील, कारण का माणसाचं मन सुंदर असलं ना तर आयुष्यभर सुंदर राहतो माणूस. आणि दिसण्यावर जो माणूस मरतो ना तो कधी पण फसतो, एवढं लक्षात ठेवा. माझा नाही कोणाला आवडून माझा हा ब्लॉग कोणाला आवडल आवडायचं नाही याचा विषय नाही काही, पण माझं एवढं सांगणे की मला तर स्वतःला अनुभव आहे म्हणून सांगते तुम्हाला, म्हणजे माझ्यासोबत असं काही घडलेलं नाही आहे पण अनुभव सांगते तुम्हाला. जो माणूस चेहऱ्यावर मरतो ना तो कधी सुखी नसतो, एवढं लक्षात ठेवा. आणि जो माणूस मनावर मरतो, मनावर प्रेम करतो ना तो माणूस, ते लेडीज असो की जेंट्स असो, आयुष्यभर सुखी राहतो, एवढं लक्षात ठेवा. ते म्हणतात म्हणून प्लीज अशा काही कमेंट करू नका की लोखंडे साहेबांनी कमेंट वाचली तर ते खसतील, असं काही कमेंट करू नका. कारण का कमेंट करणारा मला एवढं विचारायचं आहे तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मला आवडतो, मी लग्न केले, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? कारण का मी लई सुंदर नवरा केला असता, खूप सुंदर असता, खूप प्रॉपर्टी असते त्याच्यापाशी आणि दिसायला खूप भारी असता, त्यांनी मला एवढा जीव कधीच लावला नसता. जेवढा जीव मला आज लोखंडे साहेब लावतात ना तेवढा जीव मला त्यांनी कधीच लावला नसता, माहिती आहे का? कारण का म्हणजे अनुभव आहे मला, नऊ वर्षाखाली, नऊ वर्षापासून मी लोखंडे साहेबांकडे राहते. मी तुम्हाला सांगते, जर मला काटा मोडा ना त्रास लोखंडे साहेबाला होतो, मला होत नाही आहे पण त्यांना एवढा त्रास होतो. कोणताच नवरा नाही आहे असा की बायको कशी पण असू ते प्रेम करत नाही असं नाही, हर एक जण प्रेम करतो पण हर एक जण चेहऱ्यावर मरत नाही. हेच माझे सांगायची हे होते फक्त, दुसरं काही नाही. म्हणून प्लीज तुम्ही जर चेहऱ्यावर मरत असाल ना तर तुम्ही कधीच सक्सेस होऊ शकत नाही. तुम्ही जर मनावर प्रेम करता ना, मन सुंदर पाहिजे माणसाचं, मन जर सुंदर असलं ना पूर्ण आयुष्य सुंदर जातं. आणि माणूस जो माणूस मनाने सुंदर असतो ना तो मरेपर्यंत मन दुसऱ्यांचे मन जपायला जपतो. आणि जो माणूस सुंदर असतो ना त्याला तर सुंदरतेचा गर्व असतो, माहिती आहे का? तसं माझ्या नवऱ्याला सुंदरतेचा बी गर्व नाही आणि पैशाचा पण गर्व नाही. माझा नवरा साधा भोळा माणूस आहे. कारण का मी एवढं नखरा करते, म्हणजे एवढं भांडते मी तरी सहन करून घेतो, कोणताच नवरा नाही सहन करून घेऊ शकत. आणि मी म्हणेन ना ते म्हणजे माझंही असलं ना तर मला ऐकतात ते, माझं पण. आम्ही खूप सुखी आहे आणि खूप फ्रेंडली राहतो. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे कसं पण दिसू, फक्त प्लीज कमेंट अशी करू नका की त्यांना त्रास होईल. एवढं सांगण्याचं माझं हे होतं, दुसरं काय सांगायचं नव्हतं मला. तुम्हाला वाटतं नाही काही पण सांगते, काय पण भरडते आणि काहीतरी वेगळं दाखवा असं तसं, तर काय दाखवू शकतो मी? जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी प्रयत्न करते तुम्हाला हसवायचं म्हणा काही म्हणा. आणि तुम्हाला मी एक सांगू का, एक ब्लॉग मी टाकला होता, त्या ब्लॉगमध्ये मी असं सांगितलं होतं सगळेजण आनंदाने राहा, सुखी समाधी राहा, असं तसं. तर त्या ब्लॉगला एवढ्या कमेंट आल्या की तूच तुझ्या नवऱ्याला सुखी राहू देत नाही आणि आम्हाला काय शिकवते, स्वतःला तुला ज्ञान आहे का, स्वतःला ज्ञान आहे का, दुसऱ्याला काय शिकवते.
मग तुम्ही मला सांगा, तुम्ही नेमकं ब्लॉग बनवायचे कशावर? आणि तुम्ही सांगा तुमच्या कमेंट, मला कमेंट करा, कुणाला कसा आवडतो, कुणाला कसा आवडतो, कुणाला धार्मिक आवडतो, कुणाला म्हणजे असं अं, सांसारिक आवडतात, कुणाला भांडणाचे आवडतात. मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटनुसार मी खरं नक्की ब्लॉग बनवायचा प्रयत्न करेन. एवढंच मला सांगायचं, दुसरं काही नाही आहे बघा.